नमस्कार मंडळी, स्वादिष्ट जेवणामध्ये स्वर्गीय आनंद असतो याचा अनुभव जर घ्यायचा असेल ना तर एकदा ही शेवगा दम हंडी तुम्ही टेस्ट करून पहा. अगदी कडकडीत अशी भूक लागलेली असावी आणि गरमागरम शेवग्याची ही दम हंडी आपल्यासमोर, त्याच्याबरोबर पराठा असो किंवा अगदी चपात्या असोत, राईस असो, आणि फक्त एकदा हिला टेस्ट करून पहा. कधीही न विसरणारी ही अगदी शाही आणि लज्जत आपल्या जिभेवरून कधीच जाणार नाही. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं आपण शेवग्याच्या शेंगा घेतल्यात पहा. तर शेवग्याची शेंग अगदी खूप कोवळी नको आहे आणि खूपच अगदी जाड पण नको की जिचं बी अगदी पकलेलं आहे. तर अशा मध्यम थोडासा भुरकट रंग आलेल्या या प्रकारे ह्या थोडासा गावरान वाण असलेल्या शेंगा आपण पहा एक तीन ते चार इंच लांबीचे या प्रकारे तुकडे आपण करून घेतलेत. आणि त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला एकदा दोनदा चांगल्या स्वच्छ एकदा धुवून घ्यायच्यात. शेंगा निवडताना खूप ज्या लांबट ज्या शेंगा असतात, आता सगळीकडेच गावरान वाण तर भेटणं शक्य नाही आहे, परंतु जर भेटल्या तर त्या चवीला उत्तम असतात. तर या प्रकारे आपण थोड्याशा शेंगा धुवून एकदा बाजूला ठेवूया. एका कढईमध्ये अगदी थोड्याशा तेलात दोन कांदे इथे मी उभे चिरलेत पहा. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि यामध्येच अद्रक टाका एक अर्धा ते पाऊण इंचाचा तुकडा, आणि चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर ही ॲक्च्युली दम हंडी हा जो प्रकार आहे तर हा एक हैदराबादी प्रकार आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की तो अगदी सगळीकडेच आता फेमस झाला. आणि शेवगा जेव्हा या दम प्रकारात केला जातो तर त्याची चव ही कित्येक पटीने वाढते. तर आज आपण पाहूया स्टेप टू स्टेप कशा प्रकारे करायचं आहे. यानंतर पहा थोडंसं खोबरं, दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. यानंतर यामध्ये इथे आपल्याला काजू कणी आहे पहा माझ्याकडे, मी तीच वापरली. तुम्ही याऐवजी काजू वापरू शकता किंवा तुम्ही आता इथे शेंगदाणे पण वापरू शकता. त्यानंतर इथे जिरा पावडर आणि धना पावडर एक एक टीस्पून आपण घेतलं आहे. परंतु जर शेंगदाणे वापरलं तर ती भाजी थोडीशी मग घरगुती स्वरूपाची होईल, तिची टेस्ट थोडीशी घरगुती स्वरूपाची होईल. तर पहा याचे आपण या प्रकारे फाईन पेस्ट काढून घेतली आहे. कांदा तर आपण ऑलरेडी चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घेतला होता आणि या प्रकारे फाईन पेस्ट काढून बाजूला ठेवून दिली आहे. त्यानंतर जो कांदा आपण आत्ताच अद्रक लसणासहित या प्रकारे पहा ब्राउनिश रंगावरती आपण चांगला तळून घेतला एकदा, त्याचे देखील थोडंसं पाणी टाकून अगदी चांगली फाईन पेस्ट करून घ्या.
तर या प्रकारे पहा याची देखील आपण पेस्ट केली आहे. तर आता ही भाजी जी आहे पुढे चालून आपण पाहूच की यामध्ये काय टाकल्याने चवीमध्ये कोणते फरक पडणार आहेत. प्रत्येक भाजीची चव ही अगोदर निश्चित होते आणि नंतर भाजी बनते. यानंतर इथे तेल तुमच्या आवडीनुसार, त्यानंतर थोडेसे जिरे, चवीपुरता थोडासा हिंग आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर कांद्याची पेस्ट टाकायची आहे. इथे आता आज गॅस जो आहे थोडासा मध्यम करा आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतत परतत राहावं लागणार आहे. साधारण तीन ते चार मिनिट या प्रकारे पहा तेल सुटेपर्यंत आपण ही कांद्याची पेस्ट परतून घेतली. आता ऑलरेडी त्यामध्ये कच्चेपणा नसणार आहे. त्यानंतर आपण आता ही खोबरा, त्यानंतर आपली कोथिंबीर वगैरेची जी पेस्ट आपण काढलेली होती तर ती पेस्ट देखील आपण यामध्ये टाकली. यामध्ये मी काजू कणी वापरली आहे. काजू कणीच्या ऐवजी जर म्हणाल तुम्ही इथे तर आपण त्यामध्ये पनीर वापरू शकतो. यानंतर हळद, गरम मसाला अर्धा ते पाऊण टेबलस्पून, त्यानंतर एक टेबलस्पून इथे काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी वरून कसुरी मेथी आणि चवीपुरतं वरून थोडंसं मीठ देखील आपण यामध्ये ॲड केले. पहा इथे ग्रेव्हीना पा तेल मसाल्याने बिलकुल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि पुन्हा एक दोन चार मिनिट आपण या प्रकारे परतलं की आपला हा मसाला इथं बिलकुल तयार असणार आहे. आणि मग शेंगा आपण चिरून ठेवलेल्या धुतलेल्या आता त्यामध्ये टाका, थोड्याशा मिक्स करून घ्यायच्यात. तर ही दम हंडी बनवताना अगोदरच सांगितल्याप्रमाणे की इथे आपल्याला मसाल्यांचं हे प्रमाण जे आहे तर या प्रकारे जर योग्य प्रकारे जर वापरलं तर हिच्या चवीला तोड नाही. पहा इथे नेहमीप्रमाणे आपण गरम पाणी टाकलं आहे. साधारण मी दीड ग्लास गरम पाणी यामध्ये ॲड केलं आहे, कारण आता ही हॉटेल टाईप भाजी असल्यामुळं, रेस्टॉरंट भाजी असल्यामुळं फारशी पातळ असणार नाही आहे. आणि बस वाफ वाफेसाठी ठेवून द्या. शिजायला थोडासा वेळ जरूर लागेल आणि एक सात ते आठ मिनिटानंतर या प्रकारे आपली ही शेवगा दम हंडी शिजून बिलकुल तयार आहे. तर तुम्ही पहा काय टेम्पटिंग कलर असेल, टेम्पटिंग कलर तर दिसतोच आहे आणि टेस्टच्या बाबत तर तुम्ही आता इथे कल्पनाच करू शकाल, परंतु तुम्ही एकदा स्वतः जरूर ट्राय करा आणि गरमागरम ही भाजी टेस्ट करून पहा, कधीही न विसरणारी चव आहे. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.